खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन भर पावसामध्ये पाहणी केली.
सोलापूर जिल्ह्यात गुरुवारी रात्री ढगफुटी झाल्याने सदृश पावसामुळे सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्व ठिकाणी पावसाने थैमान घातले असून गाव, वाड्या, वस्त्या, नाले, ओढेसह सकल भागात पाणी साचल्यामुळे नागरिक, शेतकरी भयभीत झाले आहेत. शेतकऱ्याचे उडीद, सूर्यफूल, सोयाबीन आदी पिकांसह फळबागाचे मोठे नुकसान झालेले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी तातडीने मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या गावातील शेतकऱ्यांच्या पिकांची बांधावर जाऊन भर पावसात पाहणी केली. तालुक्यातील डिकसळ, मसले, चौधरी, खुनेश्वर या परिसरातील बाधित शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. प्रशासनाने शेतकऱ्यांचे अंत न पाहता त्वरित सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. शेतकऱ्यांचे हाल, पूरग्रस्त स्थिती पाहून खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार व संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधून प्रशासनाने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. शनिवारी या भागातील शेतकऱ्यांसह जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सातलिंग शटगार, मोहोळ तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष राजेश पवार, जिल्हा काँग्रेसचे समन्वयक मनोज यलगुलवार, अरुण पाटील आदी उपस्थित होते. यावेळी बाधित शेतकरी कृष्णा यादव, सुजाता धावणे, संतोष यादव, हनुमंत धावणे, नानासाहेब राऊत, सूरज यादव, युवराज यादव, विवेकराज धावणे, शिवम धावणे, विष्णू यादव, महेश यादव, स्वाती धावणे, चंद्रहार धुमाळ, तानाजी धावणे, सत्यवान धावणे आदी बाधित शेतकऱ्यांशी चर्चा करण्यात आली. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.